ओबीसींचं नेतृत्व धनगर समाजाकडे जात असल्यामुळे माळी समाजाच्या पोटात दुखत असल्याचं वादग्रस्त विधान लक्ष्मण हाकेंनी केलंय. विशेष म्हणजे या विधानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मात्र सगळीकडूनच टीका सुरू झाल्यानंतर लक्ष्मण हाकेंनी सारवासारव केली आहे. viral video म्हणजे षडयंत्र असल्याचंही लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. गावगाड्यामधील ओबीसींना संघटित करणं एवढंच ध्येय असल्याचं हाकेंनी सांगितलंय. मात्र त्यांनी या विधानाच्या माध्यमातून भुजबळांना लक्ष्य केल्याची देखील चर्चा रंगली.
काय आहे माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही, मग आता काय करायचं?
हा व्हिडिओ ओबीसीमध्ये फूट पाडणं, दोन प्रमुख जातींमध्ये फूट पडली तर ओबीसीची चळवळ डॅमेज होईल असा हा षडयंत्राचा भाग आहे. गेली 2 वर्ष रात्रंदिवस ओबीसीच्या सर्व 300, 350 आणि जाती उपजातीसह 450 एवढ्या जातींना, एवढ्या जातींची भाषा बोलण्याचा मी प्रयत्न करतोय. प्रयत्न माझ्या ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, असे प्रयोग इथून पुढच्या कालावधीत होत राहणार आहेत. मागं झालेले आहेत, गाडी फोडण्याचा प्रयोग झालेला आहे, मारहाण करण्याचा प्रयोग झालेला आहे, हल्ला करून झालेला आहे आणि हे या गोष्टी होत राहणार आहेत.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.